नमस्कार. ऋषिकेश, सौमित्र, सारंग सर्वजण पतंग उडवत असतात. तेवढ्यात सारंगचा लक्ष हा पतंगाकडे असतो आणि तो खाली दरीत पडणार असतो. तेवढ्यात ऋषिकेश जाऊन सारंगला वाचवतो आणि म्हणतो, बघितलंस ना, अरे एकाच गोष्टीवर लक्ष ठेवून जमत नाही, मागे पुढे पण बघावं लागतं. अरे पतंगाकडे बघून नुसतं होत नाही, मागे पण काही आहे का, आपल्या काही खड्डा आहे का तेही बघावं लागतं. तेव्हा सारंग म्हणतो, दादा खरंच खरंच माझं चुकलं. अरे मी तुझ्याशी एवढं भांडलो, तुला नको नको ते बोललो, तरीही तू माझा जीव वाचवलास, खरंच दादा. आणि लगेच सारंग ऋषिकेशला मिठी मारतो. ऋषिकेश देखील आपल्या लहान भावाला प्रेमाने मिठीत घेतो. तर इकडे रणदिव्यांच्या घरात संक्रांतीचा कार्यक्रम चालू असतो. सगळ्या बायका आलेल्या असतात. जानकी सुद्धा येते. ऐश्वर्या एकही संधी सोडत नाही जानकीचा अपमान करण्याची. तेव्हा जानकी म्हणते, या आलात तुम्ही, या. ऐश्वर्या जानकीचा अपमान करते ते बघून अवंतिका आणि सुमित्राला खूपच राग येत असतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुला तुझ्या त्या अवंतिकाचा भरपूरच पुळका आहे ना, तुला ती खूपच आवडते ना, मग बघ तुझ्या लाडक्या जावेने तुझ्यासाठी काय वाण दिला आहे, ही फाटकी जुनी पुराणी आईंची साडी. तेव्हा ऐश्वर्या जानकीच्या हातात साडी देताना मुद्दाम ती खाली पडते आणि खाली पडलेली साडी उचलण्यासाठी जानकी खाली वाकते. तो समोर सुमित्रा येते आणि जानकी ही सुमित्राच्या पाया पडते आणि सुमित्रा जानकीला खूप चांगला आशीर्वाद देते. ते बघून ऐश्वर्याचा जळफळाट होत असतो. सगळ्या बायकांसमोर ऐश्वर्या जरा अतिच करते हे बघून सुमित्राला राग येतो. नालायक ऐश्वर्या शेवटी सर्व बायकांसमोर हद्दच पार करते आणि जानकीला नको ते बोलते. ते ऐकून सुमित्राच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सुमित्रा उठते आणि सगळ्या बायकांच्या समोर ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, तुला लाज नाही वाटत असं बोलायला? अगं ती मोठी जाऊ आहे, ह्या घरची मोठी सून आहे, तू तिला असं बोलतेस?
तरी.
आत्ताच्या आता सगळ्यांसमोर तिची माफी माग. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. सुमित्राच्या सांगण्यामुळे शेवटी ऐश्वर्या सगळ्या बायकांसमोर जानकीची माफी मागते. सगळ्याच बायका जानकीचं खूप कौतुक करत असतात. अवंतिका तर हलव्याचे दागिने घालून खूपच खुश दिसत असते. तर आता भर संक्रांतीच्या कार्यक्रमाच्या दिवशी ऐश्वर्याचा चांगलाच पचका झालेला असतो, चांगलीच लायकी गेलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.